वंचित व दुर्बल घटकातील वयस्कर महिलेच्या डोळ्यावर उपचार करण्यास नकार देणाऱ्या Lions Club of Charitable Trust संचालित मथुराबाई फत्तेचंद दमाणी हॉस्पिटलवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्षाकडून महापालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांना आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष अधिकारी तथा धर्मादाय रुग्णालय कक्ष अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एकच्या दरम्यान मोहोळ ग्रामीण भागातून वयोवृद्ध महिला डोळ्याच्या उपचारांसाठी Lions Club of Charitable Trust संचलित लायन्स मथुराबाई फत्तेहचंद दमाणी हॉस्पिटलमध्ये आली असता प्रथमतः उपचार करू असं सांगण्यात आलं. त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये रुग्ण महिलेच्या डोळ्यांच्या तपासण्या देखील केल्या. त्यावेळी संबंधित डॉक्टरांनी पैसे भरा म्हणून त्या रुग्ण महिलेस सांगितलं. तुमच्या उपचाराचा खर्च भरावा लागेल असं सांगण्यात आलं. संबंधित महिलेनं हे हॉस्पिटल धर्मादाय चॅरिटेबल ट्रस्ट असल्यानं मोफत उपचार मिळावेत, तसंच मी पिवळे रेशन कार्ड धारक आहे, वयोवृद्ध आहे, मला डोळ्यांचा त्रास होत आहे, आपण माझ्यावर उपचार करावेत अशी विनवणी केली. परंतु संबंधित हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी सांगितलं की आम्ही मोफत उपचार करत नाही, आमचं हॉस्पिटल हे धर्मादाय ट्रस्ट नाही, तुमच्यावर मोफत उपचार केले जाणार नाहीत, तुम्हाला पैसे भरावेच लागतील म्हणून त्या वयोवृद्ध महिलेला तिथून हाकलून लावण्यात आलं. संबंधित वयोवृद्ध महिलेनं आमच्याशी संपर्क साधला असता आम्ही संबंधित हॉस्पिटल इथं जाऊन विचारणा केली असता आम्हाला देखील तिथून बाहेर काढण्यात आलं. संबंधित असलेले डॉक्टर आणि R M O doctor Shivajirao Patil यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं मिळाली. Lions Club of Solapur Charitable Trust संचलित लायन्स मथुराबाई फत्तेहचंद दमाणी हॉस्पिटलवर योग्य ती कारवाई करण्यात यावी असं निवेदनात म्हटलं आहे. निवेदन देताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्ष सोलापूरचे जिल्हाध्यक्ष ज्योतिबा गुंड, राष्ट्रवादी व्ही जे एन टी सेलचे शहर उपाध्यक्ष कुणाल धोत्रे, शुभम कांबळे यांची उपस्थिती होती.
संबंधित डॉक्टरांना विचारणा केली की संबंधित महिलेचा काय उपचार आहेत आणि कशा संदर्भात तुम्ही अडवणूक करता, तर तेथील संबंधित डॉक्टरांनी मला सुद्धा त्या हॉस्पिटलमधून बाहेर हाकलून लावले. संबंधित या प्रकरणी धर्मादाय ट्रस्ट चालवित असलेल्या हॉस्पिटलची तक्रार मी वैद्यकीय मदत कक्षाचे तथा डॉक्टर खांडेकर साहेबांना निवेदन दिलं. त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने मॅडम यांना सुद्धा मी निवेदनाद्वारे पत्र दिलं. त्याचबरोबर त्या दमानी हॉस्पिटलची तक्रार मी संबंधित धर्मादाय सह आयुक्त यांना देखील दिलेली आहे. त्याची कॉपीसुद्धा माझ्याकडे आहे व संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत सविस्तर हकीकत सांगितली व आपण सीसीटीव्हीच्या माध्यमातून संबंधित हॉस्पिटलची चौकशी करण्यात यावी ही विनंती केली.